जर मी तुम्हाला सांगितलं की स्टॉक मार्केटमध्ये नव्वद पर्सेंट लोक पैसा का कमावतात आणि दहा पर्सेंट लोक वेल्थ बिल्ड का करतात, तर चार्ट बघणारे हरतात, पण कंपनी बघणारे जिंकतात. आजचा हा व्हिडिओ तुमच्या इन्व्हेस्टर ब्रेन ॲक्टिवेट करणार आहे. आज आपण Fundamental Analysis शिकणार आहोत. शेअर प्राइस नाही, कंपनी महत्त्वाची आहे. मग प्रश्न असा आहे की कंपनी स्ट्रॉंग आहे की वीक आहे हे कसं ओळखायचं? नंबर एक, Company Financial Health. समजा तुमची मुलगी आहे आणि तुम्ही तिच्या लग्न एका आजारी माणसासोबत कराल का? मग आजारी कंपनीमध्ये गुंतवणूक का करता? कंपनीची फायनान्शियल हेल्थ म्हणजे तिचं शरीर. कंपनी फायनान्शियल हेल्थ म्हणजे कंपनी कर्जात बुडलेली आहे का, पैसा कमावते का, खर्चावर कंट्रोल आहे का आणि भविष्यात टिकेल का? स्ट्रॉंग फायनान्शियल हेल्थ म्हणजे लॉंग टर्म सक्सेस. बहुतेक इन्व्हेस्टर्स फक्त शेअर प्राइस बघतात. स्वस्त शेअर आहे म्हणजे चांगला शेअर आहे असे समजतात. पण रियालिटी पन्नासचा शेअर महाग असू शकतो आणि पाच हजारचा शेअर स्वस्त असू शकतो. कंपनीचे तीन महत्त्वाचे रिपोर्ट्स तपासा: Balance sheet, profit and loss statement आणि कॅश फ्लो. कंपनीकडे पैसा आहे का आणि ते वाढत आहे का? फ्युचर ग्रोथ नसेल तर वेल्थ बिल्ड होणार नाही. नंबर दोन, Revenue and profit growth. Company वाढत आहे का? आज पैसा कमवणारी कंपनी उद्या मरू शकते. कंपनी ग्रोथ करत नसेल तर स्टॉक डेड आहे. स्टॉक मार्केट ग्रोथला रिवॉर्ड करतो. रेव्हेन्यू ग्रोथ म्हणजे काय? रेव्हेन्यू is equal to कंपनीचा एकूण बिझनेस. दरवर्षी रेव्हेन्यू वाढतोय का? पाच दहा वर्षांचा ट्रॅक रेकॉर्ड आहे का? Consistent growth is equal to strong demand. Profit growth म्हणजे काय? प्रॉफिट is equal to खर्च वजा केल्यानंतर उरलेला पैसा. रेव्हेन्यू वाढतोय पण प्रॉफिट नाही म्हणजेच हा डेंजर सिग्नल असतो. प्रॉफिट मार्जिन सुधारत आहे म्हणजेच कंपनी एक्सलंट आहे. कंपनीचे सेल्स वाढत आहे पण प्रॉफिट नाही, अशा कंपनीमध्ये इन्व्हेस्टर्स फसतात, कारण खर्च जास्त असतो आणि मॅनेजमेंट कमजोर असतो आणि कॉम्पिटिशन जास्त असते. सोल्युशन काय आहे? ग्रोथ क्वालिटी पहा. Sales growth percentage, profit growth percentage, operating margin, net margin. Quality growth is equal to wealth creation. Company वाढत आहे पण किंमत जास्त दिली तर? Number three, long term valuation. Good company is equal to good investment. Price चुकीची असेल तर बेस्ट कंपनी सुद्धा नुकसान करू शकते. व्हॅल्युएशन म्हणजे काय? व्हॅल्युएशन is equal to कंपनीची खरी किंमत. आपण किती पैसे देतो, कंपनी त्या पैशाला वर्थ आहे का? इम्पॉर्टंट व्हॅल्युएशन रेशो जसं पीई रेशो पहा, पी बी रेशो पहा आणि पीईजी रेशो पहा. Low valuation plus high growth is equal to jackpot. लोक टॉपवर खरेदी करतात, न्यूजमध्ये कंपनी आली म्हणून बाय करतात. रिझल्ट मार्केट करेक्शन होते आणि हेवी लॉस होते. सोल्युशन काय आहे? मार्जिन ऑफ सेफ्टी पहा. मार्जिन ऑफ सेफ्टी म्हणजे कंपनी व्हॅल्यू जर शंभर असेल आणि तुम्ही बाय करता साठ ते सत्तर वर, तर रिस्क कमी असतो आणि रिटर्न जास्त असतो. वॉरन बफेट म्हणतो, "Price is what you pay, value is what you get." Warren बफेटने Coca Cola, Apple, H D F C अशीच निवड केली, कारण त्यांचे फायनान्शियल हेल्थ स्ट्रॉंग होती, रेव्हेन्यू अँड प्रॉफिट ग्रोथ जास्त होती आणि व्हॅल्युएशन रिझनेबल होती. हे तीन एकत्र आली तर वेल्थ क्रिएशन अतड आहे. एका रिअल स्टोरीवरून समजूया. एक इन्व्हेस्टर रोज ट्रेडिंग करत होता, पैसा गमवत होता. फायनान्शियल अनालिसिस शिकला, पाच वर्ष होल्ड केला आणि आता त्याचे कॅपिटल फाईव्ह एक्स झालं, कारण पेशन्स आणि fundamentals. In conclusion, stock market जुगाड नाही, हा बिझनेस आहे. फंडामेंटल अनालिसिस म्हणजे इमोशन नाही, लॉजिक, डेटा आणि लॉंग टर्म विजन.